राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 17डिसेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189. या ठिकाणी आज आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 2401, सरसंद्र 2401, जास्तीत जास्त 2401 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी, या ठिकाणी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 3001, सरसंद्र 3001, जास्तीत जास्त 3001 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2401, सरसंद्र 2638, जास्तीत जास्त दर 2801 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, या ठिकाणी आवक 617 क्विंटल, कमीत कमी 4076, सरसंद्र 4603, जास्तीत जास्त दर 4726 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, या ठिकाणी आवक 249 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 6600, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 1028 क्विंटलची, कमीत कमी 5799, सरसंद्र 6, तर मित्रांनो सरसंद्र 6612, जास्तीत जास्त 6949 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, या ठिकाणी आवक 1216 क्विंटल, कमीत कमी 3911, सरसंद्र 5431, जास्तीत जास्त 5919 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 18,199 क्विंटल, कमीत कमी 2921, सरसंद्र 4440, जास्तीत जास्त 4613 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.